का कशा आहात तुम्ही? आज आपण फ्लॉवर वाटाण्याची रेसिपी बघूया. दोन कांदे मीडियम साईजचे, बारा पाकळ्या लसूण आणि तीन चम्मच शेंगदाणे घेतले आणि ते मी फ्राय केले. इथे दोन कांदे, दोन टोमॅटो घेतले, थोडीशी कोथिंबीर. आता हे मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे टॅमॅटो, कांदा वगैरे. गॅसवर कढई ठेवली आहे. दोन चम्मच तेल ओतायचं आहे. तेल तापलं की दोन लवंग टाकायचे, कढीपत्ता, ही बारीक केलेली पेस्ट टाक घातले आणि आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतवणार. पेस्ट घालताना गॅस बारीक करायचं, नाहीतर सगळं अंगावर उडत राहणार. ते मीठ घालायचं आहे अर्धा चम्मच, हळद पाव चम्मच. बारीक गॅस आहे तरी पण बघा कसं ते सगळं उडतंय चितरे.
चपाती कमी भात.
दोन चम्मच मसाला. मसाला तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं घालू शकता. त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत ठेवायचं आहे. झाकण लावून ठेवणार आहे आता मी. आपल्या याला तेल सुटलेलं आहे. आता थोडं पाणी घालायचं त्याच्यामध्ये, परत त्याला तेल सुटेपर्यंत ठेवायचं. मी ह्यात खोबरा घालत नाही कारण मला आवडत नाही. आमच्याकडे खोबरा खूप कमी घालतात.
तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही घालू शकता, पण थोडं घाला, नाही तर ते सगळं गोडसावणी लागत. पाणी घालून परत तेल सुटला. आता ह्यात फ्लॉवर वाटाणे घातले, फ्लॉवर घालते. फ्लॉवर घातलाय, आता परतवून घेते व्यवस्थित. आज भाजी थोडीच बनवली कारण एकाच मुलाचा डबा आहे आणि माझा आहे. थोडंसं पाणी घालून घातलंय आणि आता वाफवणार आहे. आपली भाजी झालेली आहे. आता ह्यात कोथिंबीर घालायची. कशी वाटली रेसिपी? लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर बटन दाबायला विसरू नका.